नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज वसुबारस हा दिवाळीतील पहिला सण. हा सण अतिशय पवित्र आणि भावनिक मानला जातो. वसुबारसला गोपद्वादशी किंवा गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गाई आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. गाईला आपल्या संस्कृतीत म्हणजे हिंदू संस्कृतीत गोमाता म्हणून सन्मान दिला जातो आणि गाईच्या दुधावर आपले लहानपण वाढते. त्यामुळे गाईचे आपण खूप ऋणी आहोत. तिच्या दुधापासून तूप, दही, लोणी यासारख्या अनेक वस्तू मिळतातच. म्हणूनच या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. हा व्हिडिओ आहे आपल्या हसूर दुमालामधला, म्हणजे कोल्हापुरात असंच सगळं काम असतं की राव. वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून गाईला आंघोळ घालतात. तिला हार, फुलं, हळद कुंकू लावतात आणि तिला पुरणपोळी, गूळ असा चारला जातो आणि तिचे पूजन केले जाते. या दिवशी गायीचे पूजन केल्याने घरात समृद्धी, शांती आणि समाधान मिळते. तसेच संतती सुख, धन संपत्ती आणि आरोग्य प्राप्त होते. खरोखर वसुबारस सण आपल्याला गायीचे महत्त्व, निसर्गाचं नातं आणि कृतज्ञतेची भावना शिकवते. म्हणूनच वसुबारस सण आपण आनंदाने आणि श्रद्धेने साजरा करतो. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात हे असं सण अगदी थाटामाटात सण साजरा केले जातात. नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण आहे आज गोमाता आणि वसुबारस म्हणजे दिवाळीचा सुरुवातीचा दिवस आणि आज आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये गायीला जास्त महत्त्व असते, म्हणजे गोमाता मातेचं समान रूप असते. आणि आज आमच्या गल्लीमध्ये गाईला आज पूजलं गेलं महिलांच्याकडनं हसूर दुमालामध्ये. काकी, तुम्हाला काय सांगायचं आजचा दिवस?
आजचा दिवाळीचा पहिला दिवस आहे. गोमाता म्हणजे 33 कोटी देव पोटात असतात गाईच्या. मग आम्ही अशी पूजा करतोय.
मग तुम्हाला म्हणजे पूजा करताना म्हणजे दरवर्षी तुम्ही पूजा असतेच काय अशी?
दरवर्षी पूजा असतेच इथं गाय असल्यापासून.
पूजेला महत्त्व म्हणजे काय काय असतं? नैवेद्य विवेद कसं दाखवता तुम्ही?
नैवेद्य बावची ते आज दाखवायची, बावची भाकरी, भाकरी दाखवायची, डाळ गुळ द्यायचं गाईला. आणि ह्याच्यावरच जीवन आपलं चाललेलं असतंय की नाही, दुधावरनीच.
आणि हिंदू संस्कृतीत तुम्हाला गायीला किती महत्व आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे हिंदू संस्कृतीबद्दल?
हिंदू संस्कृतीला गाईचं महत्व जास्त आहे.
सांगायचं आणि आजचा हिंदू संस्कृती म्हणल्यावर गाय, गोमाता म्हणतात, तुम्हाला काय सांगायचं आहे?
गोमाता म्हणजे एक लक्ष्मीच आहे आपली संस्कृतीची.
हा, म्हणजे एक घरात आपली लक्ष्मी झाली म्हणायची.
लक्ष्मीच आली. 33 कोटी देव असल्यामुळे तिला जास्त करून हे आहे, मानतात.
मानतात.
आणि तुमच्या गल्लीत तो आज कार्यक्रम चालू आहे?
हो, आता आमच्या गल्लीत कार्यक्रम चालू आहे.
महिलांचा पण सहभाग आहे.
आणि महिला पण सहभागी आहेत.
चला, नमस्कार. ही आमची बिट्टी आहे, आमच्या गल्लीतली पोरगी, आमच्या मित्राची मुलगी आहे आणि स्नेहल. आणि तुमच्या इथं काय वाटतं तुला, गायीची पूजा तेन करतात, काय तुला सांगायचं आहे?
गाय म्हणजे लक्ष्मी असते.
बर, बरोबर आहे की. आणि तुमच्या इथं पूजा म्हणजे कशी कशी पूजा करतात, कोण कोण पूजेला असतात सगळे इथं?
आमच्या गल्लीतल्या सगळ्या बायका असतात, तिची पूजा करणे.
खाऊ नैवेद्य देणे.
तिला गोड खायला देणे.
होय, आणि
तिची पूजा करावी आणि ती आपल्या घरची लक्ष्मीच आहे.
बरोबर आहे की. चालते, नमस्कार. खरोखर वसुबारस हा केवळ पूजनाचा सण नसून तो आपल्याला गोसेवेचे, कृतज्ञतेचे आणि निसर्गप्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळे हा सण नेहमी प्रेमाने आणि आदराने साजरा करतात. आणि हिंदू संस्कृतीत हा एक खास सण आहे, म्हणजे अगदी दिवाळीच्या सुरुवातीचा सण. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा Mahesh Bagadi ID आहे, त्याला पण नक्की फॉलो करा.